नमस्कार शेतकरी मित्रांनो, isap organicच्या 57व्या एपिसोडमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. तणाचं व्यवस्थापन isap पद्धतीने कसं करावं याविषयी आपण माहिती घेत आहोत. तणामध्ये मुख्य डोकेदुखी असणारे 4-5 तण अत्यंत डोकेदुखी असणारे आणि नुकसान करणारे आहेत. त्याच्यामध्ये पहिला नंबर आहे हराळी, सायनोडॉन डॅक्टिलॉन, जे क्रीपर आहे, जमिनीतलं जमिनीत हॉरिझॉन्टली पसरते, ते जमिनीच्या मध्येच पसरते आणि त्याचे दळे असे पॅचेस वाढत जातात. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किंवा सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण कमी झालं त्या ठिकाणी ते इंडिकेशन समजावं की ते हराळी त्या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण म्हणजे जमिनीची प्रत तुमची खालावलेली आहे, सेंद्रिय पदार्थ ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढवणं हा त्याच्यावर प्रभावी उपाय आहे. दुसरं तण आहे लवाळा किंवा नागरमोथा, सायप्रस रोटंडस त्याला म्हणतो आपण. तिसरं आहे कुंदा, चौथा आहे केना, जे लगेच पसरतंय, चिटकतंय, जे उपटलं आणि थोडा ओला मिळेल उपटतंय आणि स्पर्धा करतंय. तर अशा ठिकाणी या तणाच्या किंवा याच्या व्यतिरिक्त कोणत्याही तणाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला प्रभावी एक प्रिन्सिपल लक्षात घेतलं पाहिजे की या तणांना सूर्यप्रकाश मिळू नये. सूर्यप्रकाश मिळू नये म्हणजे कसं म्हणतो आपण, मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला तुम्ही ज्या ठिकाणी हराळीचा प्रादुर्भाव भरपूर आहे, सायनोडॉन डॅक्टिलॉन जे क्रीपर म्हणतो, त्या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही खोल नांगरट करून सगळ्या काश्या वेचून घ्या अगोदर. नंतर त्या ठिकाणी तुम्ही खोल मुळ्याची पिकं घ्यायची, तुरीचं पीक घ्या. उथळ मुळ्याचे पीक तर सोयाबीन अजिबात घ्यायचं नाही, भुईमुग अजिबात घ्यायचं नाही. तुरीचं घ्या, कारळ घ्या, तिळाचं पीक घ्या, खोल मुळ्याची पिकं त्या ठिकाणी घ्यायची. कापूस तुम्ही घेऊ शकता, म्हणजे उत्पन्नावर फार परिणाम होणार नाही. आणि गव्हाचा गव्हांडा तो जमा करून ठेवा, ऊसाची पाचटसुद्धा अशी जमा करून ठेवा आणि ज्या ठिकाणी हे दळा आहे हराळीचं त्या ठिकाणी ते पसरून टाका. गव्हाच्या गव्हांड्यामध्ये उष्णता खूप आहे, तो गव्हांडा हळूहळू कुजतो, त्यात लिग्निनचं प्रमाण खूप आहे. तो गव्हांडा किंवा ऊसाची पाचट ज्याच्यामध्ये लिग्निनचं प्रमाण खूप आहे तो सावकाश कुजतो, परंतु जमिनीवरच्या सूर्यप्रकाश तो अडवतो. जमिनीवर जेव्हा तुम्ही आच्छादन कराल या पॅचेसमध्ये, दळ्यामध्ये, तर त्याला जमिनीला सूर्यप्रकाश मिळत नाही, त्याच्यामुळे तिथून तण नवीन येत नाही किंवा असलेलं जास्त पसरत नाही, उगवत नाही. तर हे सुद्धा तुम्ही आच्छादन, सेंद्रिय पदार्थाचं आच्छादन करून तुम्ही हराळीचं त्याचं नियंत्रण करू शकता.
नंतर त्या ठिकाणी दाट पेरा तुम्ही बरू किंवा ॲरोग्रीन किंवा हिरवळीचे पीक दाट पेरा त्या शेतामध्ये ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये हरळीचा प्रादुर्भाव आहे, बरू पेरा किंवा ॲरोग्रीनचं पेरा. ॲरोग्रीन म्हणजे 60% द्विदल, 30% एकदल आणि 10% तेलबियाचं बियाणं एकत्र करायचं आणि त्याला आपण साधारण 30 ते 40 किलो बियाणं मुख्य पीक पेरण्याच्या आधी पेरायचं आणि 55 दिवस झाले त्याचं फुलोरा यायला सुरू झालं की ते बुडापासून कापून किंवा कल्टिवेटरने किंवा डिस्क हॅरो तव्याच्या नांगरानं बुडापासून कापून त्याला आच्छादन करून टाकायचं. तुमचा तणाचा प्रॉब्लेम 80% त्या ठिकाणी कमी येते. सेंद्रिय कर्ब प्रचंड प्रमाणात वाढते, गांडुळाची संख्या वाढते. हे सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे आपल्याला करता याजोगं आहे आणि हे तुम्ही करू शकता. आणि दुसरं एक लक्षात घ्या, तुमचे पिकं खरीपमध्ये, रबीमध्ये, उन्हाळ्यामध्ये मुख्य पिकं असतात नेहमीसारखे आपले हळद आहे, ऊस आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे. हे पिकं जे घेतो आपण त्या मुख्य पिकामध्ये, या मुख्य पिकामध्ये तुम्ही मेथी, धने, चवळीची पसरी जात हे असे पिकं त्या मुख्य पिकामध्ये बुडाला तुम्ही जे पेरले दोन ओळीमध्ये त्या ठिकाणी जमिनीत पूर्ण आच्छादन करून टाकते. सूर्यप्रकाश त्या ठिकाणी मिळू देत नाही आणि तणाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होतो. म्हणजे कव्हर पिकं, हे कव्हर पिकं, आच्छादित पिकं आणि द्विदल पिकं आहेत ते. त्यामुळे या पिकापासून तुम्हाला अंशतः तुम्हाला भाजीचं उत्पन्न मिळू शकते, त्याबरोबर नत्रयुक्त खतसुद्धा मुख्य पिकाला मिळू शकते आणि तणाचा प्रादुर्भावसुद्धा आच्छादित असलेल्या जमिनीमुळं तणाचा प्रादुर्भावसुद्धा होत नाही. आणि सूर्यप्रकाशामध्ये अल्ट्रा व्हायलेट रेज आहेत, अतिनील किरणे आहेत. अतिनील किरणे हे सुद्धा सूक्ष्म जीवाणू मारतात. जेव्हा शेत उघडं असतं, जेव्हा आच्छादित असतं तेव्हा हे अतिनील किरणे जमिनीवर न पडता, गांडुळाला काही इजा न करता सेंद्रिय कर्ब त्याचं बाष्पीभवन ते सुद्धा टाळलं जातं. त्यामुळे हे कव्हर पिकं तुम्ही त्याच्यामध्ये मुख्य पिकं मी म्हटल्याप्रमाणे मेथी आहे, चवळी आहे, याच्यामध्ये आपण हे जे पिकं घेतले पसरी जात आणि धने हे सुद्धा आपण घेऊ शकता. मेथी, धने, चवळी, चवळीची पसरी जात, उभट जात नाही, या ठिकाणी हे टाकायचं. आणि मी अगोदर म्हटल्याप्रमाणे हे तण जेव्हा आपण तुम्ही काढून टाकता, जेव्हा हे पिकं निघून काढता, तण मुख्य काढता, ते निंदलेलं तण, काढलेलं तण शेताबाहेर न टाकता काही अपवाद वगळता, येण्यासारखे अपवाद वगळता ते शेतामध्ये पिकाच्या दोन ओळीमध्ये टाका तुम्ही, सेंद्रिय कर्ब लगेच वाढतं. दुसरी एक गोष्ट, आपण मान्सूनचा पाऊस पडला, 2-3 पाऊस झाले, जमिनीत ओलावा भरपूर झाले की लगेच पेरायची घाई करतो. पेरण्याची घाई करू नका. खरीप असो, उन्हाळी असो, रब्बी असो, कोणत्याही याच्यामध्ये आपल्याला पेरण्याची घाई न करता आपल्याला त्यावेळेस जेव्हा आपण वखराची एक एक दोन दोन तीन पाऊस झाले तर लगेच मुख्य बी पेरायचं नाही, मुख्य पीक पेरायचं नाही, वखराच्या पाळी द्यायचा. कारण आधी म्हटल्याप्रमाणे जमिनीचे सख्खे मुलं आहेत तण, लगेच तण उगून येते, फुलके येतात ज्याला म्हणतो आपण शेतकरी. हे फुलके छोटे छोटे तणाचं बी येते, उगून येते आणि जेव्हा 90% बी उगून आलं त्यावेळेस वखर फिरवा, याला पूर्व मशागत करा, जेणेकरून हे फुलके उगून आलेलं तणाचे रोपं हे जवळजवळ 80% रोपं जातात आणि 10-20% जे राहतात खाली जमिनीमध्ये तेच फक्त पुढे पिकाला त्रास द्यायचा प्रयत्न करतात. हे फुलके नष्ट करतात. पिकामध्ये नंतर तण खूप कमी निघते आणि मजुरीचा खर्च सुद्धा भरपूर वाचतो, तणनाशके मारायचं काम पडत नाही. म्हणून तो मान्सूनचा पूर्व पाऊस पडला किंवा मान्सूनचा पाऊस झाल्यावर पेरणीची घाई करू नका. आणि त्याच्यानंतर आता आपण पेरणी केली, पेरणी केल्यानंतर पीक 3 ते 4 पानावर आलं. ती पीक 3 ते 4 पानावर आल्यानंतर बाळ कोळपणी करा जरूर. पहिली कोळपणी, बाळ कोळपणी, आंतरमशागताची पेरणी, बाळ कोळपणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. तेव्हा तणाचे बारीक बारीक फुलके असतात. अत्यंत कमी खर्चामध्ये 1 नाही तर 2 दिवसामध्ये संपूर्ण शेतातलं आंतरमशागतीमुळं हे फुलके निघून जातात. जसा जसा उशीर होईल, जसा जसा तणाची उंची वाढल, जसं जसं पिकाची उंची वाढल त्याप्रमाणे नंतर मग मात्र आंतरमशागतीला अवघड होते, तणाचं बी पूर्ण फुलके निघून जात नाहीत आणि मजुरीचा खर्च वाढतो. म्हणजे बाळ कोळपणी 3 ते 4 पिकं पानावर मुख्य पीक आल्यानंतर बाळ कोळपणी तण लहान अवस्थेमध्येच असताना जर आंतरमशागत केली किंवा मजुरा असते जर आपण ते तण काढलं तर तणाचं नियंत्रण चांगलं होऊ शकतं. हे सुद्धा आपण लक्षात घ्या जोगा मित्रांनो. आणि आपण जे पेरणी करतो, मुख्य पिकाची पेरणी, मुख्य पिकाची पेरणी करताना 2 ओळीतलं अंतर वाढवा, थोडंसं वाढवा अंतर, जेणेकरून आंतरमशागत करणं सोपं जाईल. आणि किंवा पट्टा पद्धतीने सुद्धा तुम्ही याच्यामध्ये आपण पेरणी करू शकता. त्याच्यामध्ये आपण कारण काय, या आंतरमशागत करताना 2 ओळीमधल्या फटीमध्ये तुम्ही कुबोटा किंवा पॉवर टिलर यासारखे छोटे अवजारं वापरून सुद्धा तण तुम्हाला काढता येईल, तणनाशक मारायचं काम पडणार नाही. तर अशा आंतरमशागतीमुळे सुद्धा किंवा मजुरी न टाकता मजुरीचा खर्चही वाचतो आपल्याला, तणनाशक मारण्याचंही काम पडत नाही आणि आंतरमशागत केल्यानं जमीन मोकळी होते, दोन ओळीमधल्या माती मोकळी होते, त्याच्यामध्ये हवाही खेळते आणि फवारणी करताना सुद्धा ते आपल्याला सोयीचं जातं ते. अशा याच्यामध्ये आपल्याला पुढच्या एपिसोड मी तुम्हाला सांगेन की आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आणि उद्योजकांनी आंतरमशागतीचे अवजारं काढलेले आहेत, पॉवर विडर काढलेले आहेत, विडर यंत्र काढलेले आहेत. ते सुद्धा विशेषतः त्याचे मी पत्ते, फोन नंबर सुद्धा त्याच्यामध्ये देईल तुम्हाला. तर त्या ठिकाणी आपल्याला याचा सगळं आपल्याला हे करता येईल. आणि सगळ्यात सुरुवातीचं पहिलं प्रिन्सिपल जे आहे त्याच्यामध्ये मुख्य पिकं एक पीक पद्धती नको, मिश्र पीक पद्धती.
आधी म्हटल्याप्रमाणे मुख्य पिकं, सहयोगी पिकं, अशी सहयोगी पिकं निवडायची की जेणेकरून बायोडायव्हर्सिटी होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पिकाला आवश्यक असणारे मूलद्रव्य पुरवठा करणारे आंतरपिकंसुद्धा त्याचा हे करता येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पीक पोषणासाठी सहाय्यभूत नंबर 1, पिकावरच्या पडणाऱ्या कीड आणि रोगाला नियंत्रित करण्यासाठी सहाय्यभूत असणारे तशा योग्य आंतरपिकं आणि त्याचप्रमाणे तणाचा प्रादुर्भाव मुख्य पिकामध्ये कमी होण्यासाठी सहाय्यभूत असणारे आंतरपिकं, असे हे पिकं निवडा तुम्ही, जेणेकरून न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, मुख्य पिकासाठी वीड मॅनेजमेंट आणि मुख्य पिकामध्ये पेस्ट मॅनेजमेंट हे तिन्ही उद्देश सफल होण्यासाठी प्रचंड व्यवस्थित आपल्याला प्रत्येक पिकामध्ये कोणतं आदर्श पीक घ्यायचं, मिश्र पीक, याचीसुद्धा माहिती उपलब्ध विद्यापीठाने केलेली आहे. माझ्या पुस्तकामध्ये जसं आलेलं आहे त्याचा आपण मिश्र पिकाचा अवलंब करावा आणि तणाचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती. माझ्यासाठी संपर्क तुम्ही केव्हाही साधू शकता. माझा नंबर आहे 9881497092. पुन्हा एकदा सांगतो, 9881497092. नमस्कार मित्रांनो.